समर्थ प्रतिष्ठानच्या गणरायाची आरती शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या हस्ते संपन्न झाली. याप्रसंगी ज्येष्ठ नेते रमेश गोंदकर, निलेश कोते, संग्राम कोते, संदीप सोनवणे, दीपक गोंदकर, साई कोतकर, अमोल सुपेकर, निलेश शिंदे, सुशांत अवताडे, गंगाधर वाघ यांसह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तर मान्यवरांनी केदारनाथ मंदिराचं मनोभावे दर्शन घेत समर्थ प्रतिष्ठानच्या कल्पकतेचं कौतुक करत पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
त्यांचं फार फार आभारी आहे. त्यांनी आजची आरती ही राष्ट्रवादी काँग्रेसला दिली आणि मी त्यांचं फार अभिनंदन करतो. दरवेळा वेगवेगळे कार्यक्रम ते राबवतात आणि शिर्डीकरांना, साई भक्तांना असे नवीन पाहायला यावेळेस केदारनाथचा चांगला अप्रतिम त्यांनी बनवलेला आहे. जवळजवळ आपण बघितलेलं आहे, 15-20 वर्षापासून शिर्डीत गणपती उत्सव थोडा म्हणजे शांत झालेला आहे. पहिलं फार वाजागाजामध्ये शिर्डीत गणपती उत्सव व्हायचा. या हळूहळू ही कमी पडलेलं यांनी परत हळूहळू चालू केलेलं आहे. गणपती बाप्पाची म्हणजे जे आपलं दैवत आहे गणपती, कोणती पूजा करताना आपण गणपती बाप्पांचं नाव घेऊन प्रारंभ करतो आणि आज आम्हाला त्या गणपती बाप्पाची आरती करायची संधी मिळाली, त्याबद्दल मी समर्थ प्रतिष्ठानचे फार फार आभारी आहे. यावेळी आरतीसाठी आमचे ज्येष्ठ नेते बाबासाहेब कोते, आमचे रमेश भाऊ गोंदकर, आमचे संग्राम भैया कोते, आमचे निलेश कोते, निलेश शिंदे, निलेश दादा कोतेंचं मी फार फार आभारी आहे. धन्यवाद. आणि असाच त्यांच्या व त्यांच्या सहकार्यांनी केलेलं काम अप्रतिम आहे आणि असं त्यांना उत्तरोत्तर प्रगती होत राहावं ही प्रार्थना गणपतीच्या चरणी करतो.
अतिशय चांगलं नियोजन समर्थ प्रतिष्ठानने केलं आहे. अतिशय शांती मिळेल आणि वेळोवेळी बघावं असं वाटेल अशा पद्धतीचं सगळा देखावा आहे. समर्थ प्रतिष्ठानच्या 17व्या वर्षी आपण आज पदार्पण करत आहोत आणि इथून मागे देखील विविध चांगले उपक्रम गणपती मंडळाच्या माध्यमातून, इतर विविध सामाजिक उपक्रम त्यांनी वेळोवेळी घेतले आहे. मंडळाचे सर्व मार्गदर्शक, सर्वजण जे मेहनत करून आपल्या मंडळाचं नाव सगळीकडे टिकवलं आहे, केलं आहे, त्या सर्वांना वैयक्तिक माझ्या संग्राम कोते पाटील व आमच्या सर्व पक्षाच्या व सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेससाठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवाल अँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर. आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा, तेही भरघोस ऑफर्सने. गंगवाल अँड सन्समध्ये विविध नामांकित कंपन्यांचे smartphones, mobile accessories, refrigerators, washing machine, AC, smart TV, home theatre, laptop, water purifier, deep freezer, VC cooler आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू खास गणेशोत्सवानिमित्त.
मोबाईल एक्सचेंज ऑफर, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर, तेही 0% व्याज दरावर. आमच्याकडे उपलब्ध फायनान्स सुविधा: Bajaj finance, TVS credit, home credit, Samsung finance, IDFC bank आदी. तेव्हा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला आणि आपल्या मनपसंत वस्तूची खरेदी करा. आमचा पत्ता: शाखा क्रमांक 1, Gangwal and sons, gate number 4 जवळ, फुल मार्केट, शिर्डी. शाखा क्रमांक 2, गंगवाल अँड सन्स, हॉटेल शांती कमल, नगर मनमाड रोड, शिर्डी. आमचा संपर्क क्रमांक 8329641919 तसेच 7030641919.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गे शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.